नमस्कार मंडळी, तर आज मी असं आगरवाडा गोवा येथे. तर हैसर हा दिपोत्सव 2025. तर ही लायटिंग वगैरे बघा, आतमध्ये पण आपण जाऊया, तुमका दाखवते आतमध्ये काय काय आता. तर त्याच्यानंतर ही मस्त एक लायटिंग केलेली हा आगरवाडा इथे मी असे आता. आणि सबंध फुल ना मेन रोडपासून लायटिंग केलेली असा आतमध्ये. तर साईडीक ना आकाशकंदील वगैरे पण लावलेले असत. डेकोरेशन तर एकच नंबर होता. तर मी थंयसर गेलोय, म्हणजे प्रोग्राम वगैरे भरपूर होते तिकडे. आणि आतमध्ये मी काल लाईव्ह पण होतोय, पण तिकडे काय होतं की सॉंग्स वगैरे वाजत होते, सो कॉपीराईट येऊ शकता, त्याच्यामुळे मी म्यूट केलेलं आहे. पण आता तुमका मी दाखवतोय परत एकदा. हे बघा दीपोत्सव आणि स्टॅच्यू मिचू ना एकदम भारी बनवलेले, मस्तपैकी स्टॅच्यू वगैरे होते. तर आता आपण जाऊया आतमध्ये. 2-3 दिवस झाले मी बघी कार्यक्रमाचं नियोजन चालू होता. तर हे बघा डेकोरेशन बघा मस्तपैकी, वर ते छत्रे वगैरे लावलेला, एकदम भारी असं करून टाकलेला. तर आता आपण जाऊया मस्तपैकी, बघूया आतमध्ये कसं काय असं आता आणि काय काय प्रोग्राम असतात ते पण बघूया. आणि अजून काय काय नवीन नवीन बघू गावताना ता पण आपण बघूया. आणि तुमकां मी स्टॅच्यू दाखयते. स्टॅच्यू इतके भारी आहेत ना ते, म्हणजे प्रत्यक्ष माणूस तुमकां स्टॅच्यू बनान दवरलेलो. तर हे बघा, प्रत्यक्ष माणूस हा ह्यो. तर हो 8 तास तक्यात हे बसान असतात. अजून एक इकडे हा, तो पण मी दाखवतोय. व्हिडिओ नक्की पूर्ण बघा काय काय हा आता. इकडे आकाशकंदील आहे बाबा, मोठं आकाशकंदील लावलेलो. आणि आतमध्ये तिकडे ना साईडीक ना व्ह्यू तर बेस्ट होतो. आणि ना हयसर ना वेगवेगळे स्टॉल पण लागलेले. म्हणजे हे बघा आता तुमचे बॅगवरती कपडे, त्याच्यानंतर घरातली काही जे डेकोरेशनसाठी जे वस्तू असतात ना त्याचे, हे बघा म्हणजे हे स्वतः करून तिकडे इकडे आणलेले आहेत. हे बघा हे स्वतः विणलेले वगैरे असत. तर असे स्टॉल भरपूर होत, ते पण मी तुमका दाखवतोय न्यू न्यू काय आता. ही तोरणा जी आपण घराच्या बाहेर लावतो ना दरवाजांका वगैरे, त्या स्वतः विणून आणलेला असा. तर त्याच्यानंतर हे बघा तुम्ही बघू शकतात, हे सगळे ना स्वतः केलेले आहेत. हे बघा हे पण ना स्वतः केलेले आहेत मस्तपैकी असे यांच्यानी इकडे स्टॉल लावलेला. आणि हो माका सगळ्यात जास्त आवडलो. म्हणजे बघा ना प्रत्यक्ष दादासाहेब फाळक्यांचं त्यांनी स्टॅच्यू केलेलो असा. आणि हे माणूस ना 8-8 तास उभे असतात. म्हणजे काय हे कलाकार आणि काय ह्यांची कला असता ह्याचा विचारच करू शकत नाही. आणि हो पण एक असा. तर हे मग 8 तास तक्यात बसन असतात. तर हे सगळं बघून ना मी पुढे गेलो. पुढे आकाशकंदील ते पण तुमका मी दाखवते. हे बघा वेगवेगळ्या प्रकारचे आकाशकंदीलची स्पर्धा पण तिकडे होती आणि रांगोळी पण होती. रांगोळी तर एकच नंबर होती. तुमका खयची आवडली नक्की कमेंट करून सांगा. मी माझी खयची माका खयची आवडली ना ती तुमका दाखवते आता. इकडे ना म्हणजे माका 2-3 आवडले, त्यात सगळ्यात जास्त माका जी आवडली ना ती ही सायडीक काढताना ती आवडली. ही बघा, ही वाली. म्हणजे ना एक त्यांनी 3D look कसो येता बघा, ती पणटीचो, पणटी ना पेटता तर 3D look कसो दिलेलो हा. माका ही रांगोळी सगळ्यात जास्त आवडली. अजून एक आवडली, ती पण सांगतोय. तर तुमका खयची आवडली ना तुम्ही नक्की माका कमेंट करून सांगात. तर आता आपण ती ती पण तुमका मी दाखवतोय. म्हाका ना हे दोन रांगोळे भरपूर आवडले खूप आणि खूप बरे बरे एक नंबर रांगोळे होते. पण कसे ना आवड काहीच असता, ठराविक एक दोनच आवडतात, तसे म्हाका एक दोन आवडले, पण बाकी सगळे अप्रतिम होते, भारी होते. बघा, लहान पोर पण काढता हेचे पण ना. बघ कसली रांगोळी काढल्यान बघा. आणि ना भारी भारी होते रांगोळी वगैरे, एक नंबरच होते. आणि तुमका मी अजून पण दाखवतोय बघा, एक नंबर भारी भारी वेगवेगळे होते. तर हे बघा, ही पण एक महालक्ष्मीचं काढलेली हा. तर अजून पण हे बघा, कृष्णाची पण काढलेली हा, तुलसी विवाह विवाह त्याच्यासाठी. तर आता ना माका जी आवडली अजून एक ती तुमका दाखवते. ही बघा, ही पण मस्त 3D वाटता आणि ही पण म्हाका खूप आवडली रांगोळी. तर तुमका खंयची आवडली तुम्ही बघा आणि म्हाका नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.